नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबीची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. टिफिनसाठी एकदम छान आणि पटकन होणारी भाजी आहे. मी अशा पद्धतीने नक्की करून बघा, एकदम झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. कोबीची भाजी बनवण्यासाठी हा अर्धा कोबी घेतला आहे. कोबी चांगला असा घट्ट बघून घ्यायचा आहे. आता कापून घेऊया. कोबी असं पातळ पातळ कापून घ्यायचा आहे. कोबी कापताना चाकूला चांगले धार असेल तर छान कोबी कापला जातो. अशा पद्धतीने आता कोबी मी सगळा कापून घेते. कोबी मी चांगला पातळ कापून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पातळ कापून घ्यायचा आहे. मी तो धुवून चाळणीत निथळत ठेवणार आहे. कोबी मी धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवला होता. कढीपत्त्याचे पाने स्वच्छ धुवून घेतले आहे. अर्धा इंच आलं कापून घेतलं आहे. थोडासा टोमॅटो कापून घेतला आहे. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहे. थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे. गरम कढईत आता एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्यामध्ये आलं घालायचं, लसूण घालायचं आहे, असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चिमूट हिंग घालायचं आहे. टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, थोडीशी मोहरी आणि पाऊण चमचा लाल तिखट घालते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता. आता यामध्ये धुवून घेतलेला कोबी घालायचा आहे आणि मोठे गॅस परत परतून घ्यायचा आहे. त्यामधलं पाणी कमी होईपर्यंत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. माझ्याकडून ते स्किप झालं आहे, तुम्ही ते मीठ घालून घ्या. चांगला कोरडा करून घ्यायचा आहे. आपलं पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत मोठ्या गॅसवर परतत राहायचं आहे. त्यामुळे कोबी छान कोरडा होतो, गिजगिजीत होत नाही. तुम्ही यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. मी शेंगदाण्याचं कूट नाही घालणार आहे, असंच मस्त लागतो. त्याच्या वेळेस घाई गडबडीत टिफिनसाठी छान कोबीची भाजी आपल्याला बनवता येते. तर कोबीतलं पाणी छान आटलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
व्यवस्थित परतून घ्यायचं परतून आणि कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, थोडीशी कसर ठेवायची आहे. कुरकुरीत कचकच छान लागतो. कोबी आता छान शिजला आहे, आता तो काढून घेऊया. कोबीची भाजी आता तयार आहे. तर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने टिफिनसाठी झटपट तुम्ही अशा पद्धतीची कोबीची भाजी बनवू शकता. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.